IB7 news, आवाज नव्या युगाची.
खळबळजनक घटना, भाजपचे माजी खासदार तडस यांना मंदिर प्रवेश नाकारला. वर्धा जिल्ह्यातील खळबळजनक घटना. वर्धा हिंदू राष्ट्रवादी भारतीय जनता पक्षाचे नेते माजी खासदार रामदास तडस यांना त्यांच्याच मूळ गावातील देवळी येथे राममंदिर गर्भगृहात प्रवेश नाकारण्यात आला. यामुळे जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात खळबळजनक उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. रामदास तडस वर्धा जिल्ह्यातील राजकारणातील वजनदार प्रस्थ आहेत. देवळी हे त्यांचे मूळ गाव आहे. ते बरेच वर्ष नगर परिषदेचे अध्यक्ष राहिले आहेत. काँग्रेसला त्यागपत्र देऊन त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. यानंतर त्यांनी वर्धा लोकसभा मतदारसंघाचे 10 वर्षे प्रतिनिधित्व केले. मागील निवडणुकीत काँग्रेस युतीने उमेदवार खासदार काळे यांनी त्यांचा पराभव केला. मागील 40 वर्षापासून ते राम मंदिरात पूजेसाठी जात आहेत. मात्र रामनवमी निमित्ताने काल पूजेसाठी सपत्नीक गेले असता त्यांना गर्भगृहात प्रवेश नाकारण्यात आला. त्यामुळे समाज माध्यमातून ही वार्ता वाऱ्यासारखी पसरली. यानंतर राजकीय वर्तुळात अनेक सवाल उपस्थित केले जात आहेत. सोवळ आणि जानव परिधान केलं नसल्याने प्रवेश नाकारला गेला, असं रामदास तडस यांनी सांगितले व स्वतः सह भाजपचे राजकारणाला सावरण्याचा प्रयत्न केला. मात्र हा नियम सर्वांना लागू राहील का? हे नियम का आणि कधीपासून लागू झाले की सामान्य समाजाला डावलण्याचा जातीयवादी कट आहे? हाच भाजपचा छुपा अजेंडा आहे का? असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. किरण उपाध्याय, जिल्हा प्रतिनिधी, IB7 news, Wardha.